सगळा साईडला काढून घे आणि त्याच्यात लिंबू पिळ म्हणलं सगळ्या ह्याच्यात. तिनं काय केलं, सगळ्याच ह्याच्यात ते रस पिळलाय मध्ये, ती रस खाली पिळून टाक म्हणलं आणि मध्ये टाक म्हणलं.
लिंबाच्या पडत मध्ये टाक.
तिनं ती मध्येच पिळलाय सगळा त्या खाराच्या फोडीत
खाटावर मी रस पिळला फोडीवर.
आणि लिंबू टाकून दिलं ते.
आणि तिनं मध्येच टाकून दिलं.
हम्म.
टाकून बाजूला पिळला बघितलं.
आम्ही काय म्हणलं तर रस पिळ आणि बाजूला टाकून दे आणि फोडीमध्ये टाक पिळून.
बाजूला पिळ म्हणलं होतं ग आणि फोडी मध्ये टाक.
त्यांना भाजी द्या की तिकडं घ्या एकन.
नाही भाजी का तिनं फोडी टाकून दिल्या बाहेर आणि रस टाकला मध्ये.
उगाचच ठेवायचं, कोणी बी खायना.
हम्म.
असं हा द्या तिकडे, द्या आपाला द्या, खाऊ द्या.
काय
भाजी
मला बाद झालं बा. घ्या घ्या ते इकडे. बाप बाद झालं मला. खाऊ खाऊ घ्या बघ. ये घ्या, ये घ्या, ये घ्या, ये घ्या हो.
आका बेसन ही घ्या,
कुठं आहे बेसन?
तिकडं आहे भाकर घ्या.
घ्या एक.
हो आई, पुरी घेतला ना, पुरी कुणी घेतलीच नाही.
एवढं बघ मला नको ते. मी काय नको काय. घ्या.
तिला घे ग.
ही भाजी चांगली
पुरी घेतली.
हो का, हे त्या तिथं.
भरलं टाक.
जरा ते तू अर्धी मी अर्धी पुरी खा.
हे धरा. हो का? ए.
आणि ते आलंच का इकडं?
हम्म.
आपा
फिरून फिरून
त्याचा कटाळा करा लावून का
काय तर देशी प्लेट एक त्याच्या फोडी करायला.
कोणले भाजी
बघा त्यांचा डबा घ्या. ए डबा द्या तुमचा.
बस.
अंड नका द्यायचं,
लाजू नका होता.
कोण आहे पाहिजे?
खाऊ दे जा आपा दादा.
तुम्ही घ्या, हे घ्या, घ्या.
लाजायला इथं कोण आहे लाजायला?
तुम्हाला लाज आहे नाही.
होय आम्हाला काय म्हणलं असतं का आपा?
मी काय ते आहे का
हाय का हे आपावरच लगेच ढकली तिथं.
माझ्यावर का?
शिला नाही तर आपण
दादा लाटायला पाहिजे.
पाणी द्या इकडे जरा,
जा जाऊन टाकून गेला.
जीव द्या, ठसके लागते बाया बायला उग.
हम्म खावायचं पाच खात बाई टाकी. ती द्या मग त्यांच्याकडे भाज्या त्यांना द्यायच्या भाज्या.
कुणा देऊ? आपाला द्यायची?
हम्म.
हाय हाय
नका आम्हाला, नका
तुम्हाला घ्या की दादा,
हाय, घेतलं झालं.
नका आपलं
दोन का घ्या
हम्म.
झालं.
तुम्ही लाजायला का आता?
झालं, बस झालं.
आता होय की
ते तिकडे बाया खातात.
मी इथं उगाच बसले आज.
काय होत
सासरवाच्या बाया होता.
घ्या आता सगळ्यांनी उली उली घ्या सगळ्यांनी.
सासरवास आहे म्हणा. फोडून दे नाही तर तू तिकडं.
हा
नाही बाई हात देऊ लाव काय हो?
खाली नाही
झाले का?
झाली का? काय का झाली?
राहू दे आता पुन्हा.
नको इथं आहे.
आकाल टाकून दे.
टाका त्यात.
पुन्हा टाकायचं.
घेतो ना.
आपल्याला द्या तिकडे.
दोघी जणी घ्या.
मग तुम्हाला थोडी घ्या.
हो का, हे दोघी जणी घ्या.
का हं, करा वाटलं. करा का वाटलं.
खावा. ताई चपाती घ्या की, भाजी घ्या.
हा काय ते नग बाबा.
गडबड करायचं दोन्ही.
संपली का?
हाय द्या की तुला.
काय का होईना ते
लावून जर झाली काय पुन्हा पाऊस आल्यावर काय होत नाही.
काय होत नाही.
काय गडबड करू?
नाही ए जेव.
जेवा ना जेवा.
गडबड म्हणलं की वळखायचं बाबा.
कशा कशाची भांडणं होते म्हणून.
आता ही वरती
खेकड्याच्या नादात.
हॅलो.
हो का, ही सरत नाही आता ही मी लावा तिकडं.
हा
जावा तिकडे आता.
आता लाईट आहे का म्हणून.
आता ही ही भात सरतच नाही.
ती घ्या इकडं.
मग माय आली की.
हा घ्या तिकडं.
हा माय आली म्हणलं.
आरतीने फोन केला की.
घ्या खावा.
हा आली घरी. हा आली आली.
तुमचा फोन घरी ठेवलाय का?
हं.
तुमचा फोन घरी ठेवलाय का?
मोबाईल बघायचा आहे.
चार्जिंग लावली का नाही की?
त्याला चार्जरच नाही.
आला का नाही की? हा, नाही आता.
चार येताना पिशवीत टाकायचं.
काय म्हणा ते आरू?
गेल्या वेळेस आलतं ह्यांचं,
मोबाईल बघायचा आहे म्हणा.
हं.
त्यावेळेस कसं काय नाही, भाऊजीचं नाही वाटत.
दुसरं लावलं असेल कुणाचं तर.
तिकडं खावा.
संध्याकाळी शिलाचं बघावं.
पाच पिनाचा आणून ठेवावा लागतो.
हम्म.
हम्म.
तुझ्याकडे कसलं आहे?
कसलं म्हणजे
पाच पिनाचा आहे का कसला आहे?
नाही.
बारकं का मोठं?
बारका आहे.
मग बारकं चिला येते की बारकं लागतं.
इथं टाका
बारका म्हणजे लय बारकं का?
हा हा.
दादा, हे टाका तिकडं बघा.
दादाचं कसं आहे बघा ते, त्याच्यावर कळतं.
काय करू?
नाही मग दादाच नाही मग.
ही भाजी टाका घ्या त्याच्यात का नका.
आम्हाला नाही का बाबा ते? नाही का? हम्म.
अरे
खाल्लेच सकाळी नग म्हणत असते.
हम्म, त्यांनी
खेकड्याची आमटी.
इकड्याची नाही, आम्ही तिघीनच खाल्ला. मी उज्ज्वला ना ना
कुठं मी नाही काढली.
हम्म, तो बी नाही मी न आरती ना म्हणजे
तरी आरती काय करते काय माहित.
नाही खात म्हणलं.
कसं म्हणलं
कधी खायला ना म्हणा ती. अगं म्हणलं खायचं कंबर दुखायली म्हणलं.
राहते होय कंबर.
शंभर राहते म्हणे ना.
आता कसं संपलं की.
वडराच्या बायाला खात्यात ते ना काकू खेकड्याची आमटी.
हम्म.
हम्म, खाते का? पण काय माहिती नाही कंबर राहते.
गुडघे बी राहतात खरं.
गुडघे राहत नाही का?
गुडघे जास्त होतात का?
त्यांचे गुडघे दुखते त्यांचे.
आकाचे गुडघे राहतात का?
घेत जा तळ्यात.
माग खेकडे धरायला.
फायनल करून टाक गुडघे.
भात घ्या वहिनी.
बटाट्याची भाजी घेतला का यांची?
मामी अंडा उचला.
अंड उचला, कुठं उचला आता?
मामीला उचलायला.
खावा म्हणा का अंड उचला.
मामी उचला. खाल्लं खावा तुम्ही दोघी जण खावा.
आम्ही खाल्ले, तुम्ही खावा दोघ जण.
हम्म.
रानात हाव. लाईट आली का? कवा गेली या हाफिस मध्ये?
हा का त्या ह्याच्यात काय वाटायला होतं तिथं खाली बघा.
बर बर, हाफिस मध्ये हाव बाय.
हं?
हाफिस मध्ये हो, मॅडमला बोल आमच्या.
बोल.
हो.
काय करता मॅडम म्हण.
घ्या शिला काय.
हॅलो, हा काय करायला काय करायला? इथं फोन ऑफिस मध्ये आहे, जरा काम आहे फोनचं. हा हा फोनला काय झालंय?
कोण बघायचं नाही पाहिजे.
बर बर, संध्याकाळी येतोय फोन. हा हम्म
मोबाईल बघायचं मी.
संध्याकाळी संध्याकाळी आहो. जेवण केलं का? केलं. हा माय मगच आले की. चक्कर थांब नाही मग आले की माय मगाच आले की. येत असेल, जवळ आले असेल आता गा गावाच्या
आली असेल म्हणा जवळ.
कुणाची करता म्हणून नाण्याची तेव्हा ते तसं होतं हो.
नानाचे मग. हा येईल येईल माय येईल.
तंबाखू खाल्ली असेल का? तंबाखू लागली असेल.
लाईट कुठली ते रानात नाही.
हम्म.
अं, नाही इथली बी नाही. सकाळी गेली का?
काय तर काम काढायला पाहिजे. रोजच आहे, एक दोन तास रोज चालू आहे.
होय. हम्म.
दररोज जायली नाही इथून.
हम्म.
हम्म. आव.
बेबी काय करायची म्हणा.
इथं काय तिथं काय?
बेबी काय करायची म्हणा.
हम्म.
बेबी काय करायची म्हणा.
बीबी काय करायली?
झोपली.
झोपली.
भाजी घ्या की.
हम्म.
हा, जेवाय सुट्टी झाली जेवायला. हम्म. हम्म. तीन वाजाय दादा सोडते तर. दादा मध्ये एवढ्या लवकर कसं जेवता म्हण. तीन तर वाजू द्या की म्हणते तर. हम्म. ठेवू का?
मोया.